आज मी केलेली आहे आंबा डाळ. चैत्र महिन्याची चाहूल लागली की कच्च्या कैऱ्या मार्केटमध्ये येतात आणि मग त्याचे पदार्थ खूप छान खावेसे वाटतात उन्हाळ्याच्या दिवसात. तर आंबा डाळ करण्याकरिता मी हरभऱ्याची डाळ भिजत घातली आणि आता मिक्सरच्या पाटमध्ये एक चम्मच जिरे, चार हिरव्या मिरच्या आणि लसूण. लसूण इथे मी पूर्ण एक गाठा घेतलेला आहे, जास्त लसूणचा फ्लेवर चांगला लागतो. मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आणि भिजवलेली हरभरा डाळ घालून मिक्सरला फिरवून घेतली. थोडी जाडसर असली तरी खूप छान लागते, एकदम बारीक अशी पेस्ट नाही करायची. डाळ डाळ काढून घेतली आणि अशाच प्रकारे संपूर्ण डाळ मी मिक्सरला फिरवून घेतली. थोडंस थोडीशी हळद टाकली, कारण ही माझी गावरान डाळ आहे त्याच्यामुळे थोडा पांढुरका रंग दिसत होता. पण दुकानातली डाळ पिवळी असली तर हळद नाही घातली तरी चालते, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, पण एवढी काही हळदीची आवश्यकता नाही. आता एक कच्ची कैरी मी किसून घेतली, सालं न काढताच किसली आहे, मिक्स करून घेतली वाटलेल्या डाळीमध्ये छान एकजीव होईस्तोवर संपूर्ण. खूप छान लागते ही, जेवणाची चवच वाढवते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. आता आपण डाळीला तडका लावून देऊया. तेल घेतलं मी, तेल छान कडकडीत तापलं की जिरं, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता डाळीवर वाटल्या डाळीवर टाकून घ्यायचा, तडका मिक्स करून घ्यायचा. एकदम सोपी रेसिपी आहे पण चवीला खूप भन्नाट लागते. रोजच आता आपल्या जेवणामध्ये ही डाळ असली तरी खूप छान वाटते. आंबा डाळ ही तयार झालेली आहे. आज गुढीपाडवा पण आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी तर ही डाळ नैवेद्याच्या ताटामध्ये हवीच हवी. ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरिता माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा. Thank you, bye bye. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.